आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. महाराष्ट्राचं कुलदैवत तीर्थक्षेत्र जेजुरीच्या खंडोबा मंदिराच्या निर्मितीपूर्वीचे लवथळेश्वर शिवालयात प्रजापती ब्रह्मकुमारी ईश्वरी विश्वविद्यालय जेजुरी शाखेच्या वतीनं साक्षात महादेव अमरनाथ गुफा आणि महादेव जिवंत देखावा करण्यात आला होता. यात सुमारे 150 किलो वजनाच्या बर्फाची शिवपिंड प्रतिमा साकारण्यात आली होती. सकाळी 12 वाजता या देखाव्याचे उद्घाटन खंडोबा प्रिय हरिद्र चूर्ण उधळून करण्यात आले. विविध धार्मिक विधींसह सायंकाळी जेजुरी येथील कलासिद्धी नृत्यालया संचालिका कुमारी ऋतुषा झगडे हिनं शिवतांडव नृत्य सादरीकरण करून शिवभक्तांचं लक्ष वेधून घेतलं. तर अमरनाथ गुफा आणि शिवमहादेव हा जिवंत देखावा साकारण्यात आला होता. हा देखावा पाहण्यासाठी भाविकांनी गर्दी केली होती. या जिवंत देखाव्याची प्रमुख भूमिका पत्रकार निलेश भुजबळ आणि साधूची भूमिका उत्तम चांदेकर यांनी साकारली होती. येथील सामाजिक कार्यकर्ते हनुमंत बयास यांनी सपत्नीक भाविकांना फराळ वाटप करत दीपोत्सव साजरा केला. कार्यक्रमाचे आयोजन प्रजापती ब्रह्मकुमारी ईश्वरी विश्वविद्यालयाच्या प्रमुख BK Nandadidi, BK Jyotididi सेवेकरी, चंद्रकांत नलाडे, विजयकुमार हरिश्चंद्रे, उत्तम चांदेकर, भास्कर यादव, रेश्मा सागर, आत्माराम सावंत, उमेश सोनवणे, अमोल पवार आदींनी केलंय. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी निलेश भुजबळ, पुरंदर.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.